नमस्कार. भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या हंगाम चोवीस पंचवीसमधील एफ आर पीच्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांना जे पेमेंट मिळालं पाहिजे या संदर्भामध्ये मी कारखान्याला जे पत्रव्यवहार केला तर तो पत्रव्यवहार कारखान्याला वीस एप्रिल रोजी केला होता आणि सांगितलं होतं की एफ आर पीप्रमाणे शेतकऱ्यांना पेमेंट व्याजासह त्या ठिकाणी मिळालं पाहिजे, कारण हायकोर्टने जो निर्णय सतरा मार्चला दिला त्याची अंमलबजावणी भीमाशंकर कारखान्याने केली नाही, राज्यातल्या अन्य कारखान्यांनी केली. आणि हा हंगाम संपला आणि संपल्यानंतर कारखान्याने किती रिकव्हरी आली हे देखील बारा टक्के जाहीर केलं, हंगाम संपल्यानंतर केलं. तोडणी वाहतुकीचा खर्च किती आला हे देखील माहीत होतं. हंगाम एकदा संपल्यानंतर तुम्हाला जी रिकव्हरी आहे ही त्या हंगामाची माहीत झाल्यानंतर मागील हंगामाची रिकव्हरी त्याच्यात गृहीत धरण्याची नसते, कारण केंद्राचं जे धोरण आहे की एफ आर पी ज्यावेळी एखाद्या हंगामाची आपल्याला द्यायची असती त्यावेळी मागील गाळप हंगामाचा आधारभूत या रिकव्हरी त्याला धरली जाते. परंतु आता चोवीस पंचवीसचा हंगाम संपल्यानंतर जी एफ आर पी आपण देतो तो हंगाम संपल्यानंतर जी बारा टक्के रिकव्हरी त्या बेसवर द्यायला पाहिजे. मी जे पत्र दिलं की तुम्ही हायकोर्टने जो निर्णय दिला तर त्यानुसार जी एफ आर पी आपल्याला द्यायची आहे तीन हजार एकोणऐंशी रुपये ही शेतकऱ्यांना डिले झाल्यामुळं, लेट झाल्यामुळं व्याजासह दिली गेली पाहिजे. तसं करण्यात आलेलं नाही. एकतर द्यायचीच होती तर माझ्या पत्रामध्ये जे कारखान्याला वीस तारखेला पत्र दिलं त्याच्यामध्ये सांगितलं होतं की बारा टक्के रिकव्हरी ह्या हंगामाची आहे, त्यानुसार एकतीसशे बेचाळीस रुपये शेतकऱ्यांना दिले गेले पाहिजे, तसं दिलं गेलं नाही. आणि मी सांगितलं होतं की जर आपण हे जे एफ आर पीचे पैसे बावीस तारखेपर्यंत जर आपण दिले नाही तर तेवीस तारखेला आम्ही तशा पद्धतीनं साखर आयुक्तालयाकडे त्याची मागणी करू आणि त्यानुसार मी तेवीस तारखेला साखर आयुक्तांना पत्र दिलेलं आहे का व्याजासह आम्हाला तीन हजार एकोणऐंशी रुपये शेतकऱ्यांना मिळाले पाहिजे किंवा ह्या वर्षीची बारा टक्के धरली तर एकतीसशे बेचाळीस रुपये मिळाले पाहिजे. परंतु कारखान्याच्या संचालक मंडळाची जी मीटिंग झाली त्याच्यामध्ये अध्यक्षांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की त्यांनी स्टंटबाजी करण्याकरता हे केलं, आम्ही मीटिंग धरलेली होती. मला आपणा सर्वांना नम्रपणे या निमित्ताने सांगितले, कारखान्याची बोर्ड मीटिंग ज्यावेळी घ्यायची असती तर तिथे एक पद्धत आहे का बोर्ड मीटिंगच्या अगोदर सात दिवस, किमान सात दिवस हा अजेंडा काढला गेला पाहिजे आणि तो संचालकांना पाठवला गेला पाहिजे. त्यानुसार कारखान्याचे कार्यालयीन अधीक्षक सचिव रामनाथ हिंगे यांच्याकडे ती जबाबदारी आहे. आता यापूर्वीच्या देखील ज्या मीटिंग झालेल्या आहेत ते माझ्याकडं ऑन the record आपल्याला मी जानेवारीपासून दाखवतो की जी मीटिंग वीस जानेवारीची होती तिचा अजेंडा पंधरा जानेवारीला काढला, पंधरा जानेवारीला आला. त्याच्यानंतर एक पुरस्कार व्ही एस आयचा एकवीसला डिक्लेअर झाला, तो एकवीसला त्यांनी लगेच त्या दिवशी जानेवारीला व्हॉट्सॲप केला. त्याच्यानंतर पुढची कारखान्याची जी संचालक मंडळाची मीटिंग होती आठ मार्चची, तिचा अजेंडा हा दोन मार्चला काढला, दोन मार्चलाच इथं तो पाठवण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे आता त्यांनी ज्यावेळी मी कारखान्याला पत्र दिलं, ते पत्र मी जे दिलं की वीस एप्रिलला मी हे पत्र दिलं आणि वीस एप्रिलला पत्र देत असताना सांगितलं की जर तुम्ही बावीस तारखेपर्यंत जर निर्णय घेतला नाही व्याजासह एफ आर पी देण्याचा, तर आम्ही तेवीस तारखेला साखर आयुक्ताला जाऊन भेटू आणि त्यानुसार साखर आयुक्ताला जाऊन पत्र एफ आर पीच्या संदर्भामध्ये दिलेलं आहे. आणि मग यांनी घाबरून जाऊन आपल्यावर ॲक्शन होईल म्हणून यांनी स्टंटबाजी करत, यांनी स्टंटबाजी यांनी करायची आणि दुसऱ्यांना सांगायचं की हे असं करतात तसं करतात. यांनी सव्वीस एप्रिलला संचालकाची बोर्ड मीटिंग लावण्याचा निर्णय घेतला. घेतला कधी? बावीस तारखेला. कारण बावीस तारखेला निर्णय घेतला आणि बावीसला अजेंडा पाठवला, परंतु तो बॅक डेटेड एकोणीस तारखेला काढल्याचा दाखवला. आणि आता सांगताना सांगतात की त्यांना माहीत होतं की आता मीटिंग आहेच आणि म्हणून त्यांनी हे पत्र दिलं, म्हणजे चोराच्या उलट्या बंबा. पण हे वारंवार असं करतात म्हणून यापूर्वी देखील सहा जानेवारी दोन हजार चोवीसला मी त्यांना एक पत्र दिलं का अजेंडा किमान सात दिवस अगोदर काढला गेला पाहिजे आणि तो संचालकांना मिळाला पाहिजे, हे मी आपल्याला ठामपणे सांगतो. यांची ही मनमानी ही चालणार नाही म्हणजे नाही. आणि मला आता त्यांना सांगायचं की केंद्राच्या धोरणाप्रमाणेच आम्हाला एफ आर पीची रक्कम त्या ठिकाणी मिळाली पाहिजे, यांचं ठाम त्या ठिकाणी मत आहे. आणि त्यांनी किती काही वल्गना केल्या तर त्याच्यावरती कुणी काही भुलून जायचं काही कारण नाही. मी आपणाला एकच सांगतो की सोमेश्वर असेल, माळेगाव असेल, त्या कारखान्यांनी कोर्टाची ऑर्डर झाल्या झाल्या लोकांना एफ आर पी प्रमाणे पैसे दिले. आपला एक नंबरला कारखाना आहे, आनंद आहे सगळ्यांना. मग जर समजा पुरस्कारामध्ये आपण पुढं असतो तर बाजारभावात का माग आहेत? आज आपल्याकडे डिस्टिलरी नव्हती ती झाली, कोजन एकोणतीस मेगावॅट झालं, कमी काय मग दरामध्ये आपण का मागू? लोकांचं जे देणं आहे ते चुकतं करणं ही नैतिक जबाबदारी त्या ठिकाणी आहे. तुमच्या कोणाच्या वैयक्तिक प्रायव्हेट कारखान्याच्या भल्याकरता सहकारी संस्था अडचणीत आणायचं काम करू नये. आम्ही शेतकऱ्याच्या बाजूने ठामपणे लढत आहेत आणि लढत राहू, एवढंच सांगतो.